महादेवी हत्तीनीवरून कोल्हापूरकरांबाबत शिवराळ भाषा वापरणारा हिंदुस्थानी भाऊ उर्फ विकास पाठकला उपरती झाली आहे. मी कोल्हापूरकरांविषयी बोललेलो नाही असं हिंदुस्थानी भाऊनं म्हटलंय. आपण महादेवीवरून राजकारण करणाऱ्यांविषयी बोललो अशी सारवासारव हिंदुस्थानी भाऊनं केली आहे. शिवराळ भाषेत हिंदुस्थानी भाऊनं कोल्हापूरकरांवर टीका केली होती. तसंच महादेवीवरून राजकारण करू नका असं हिंदुस्थानी भाऊनं म्हटलं होतं. हिंदुस्थानी भाऊच्या पोस्टवरून कोल्हापुरात संतापाची लाट उसळली आहे. कोल्हापूरकरांनी शिवराळ हिंदुस्थानी भाऊला सडेतोड उत्तर दिलंय. तसंच कोल्हापुरी हिसका दाखवण्याचा इशाराही दिला होता. अखेर कोल्हापुरी हिसक्यानंतर हिंदुस्थानी भाऊ ताळ्यावर आल्याचं पाहायला मिळतंय.
तुम लोग उठ के वो अनंत अंबानी पे आया कि उसने ऐसा किया, अपना पावर दिखाया, ये दिखाया. अरे थोड़ा अक्कल लगाओ रे. खाना खाते ना, खाते ना तुम लोग, थोड़ा दिमाग लगाओ. बस किसी के बहकावे में मत आओ. और ये ना नेता लोग चाहते कि तुम लोग साले आपस में लड़ो और मरो. जब जब इलेक्शन आता है तब तुम्हारे को वड़ा पाव और बिरयानी देते, बस तुम्हारी औकात वही है, बाकी कुछ नहीं है.
खूप लोकांना अजून पण वाटतंय की हिंदुस्थानी भाऊनी पूर्ण कोल्हापूरच्या लोकांबद्दल बोललं, तर असं काहीच नाही. ही मागे माझी आई आहे, तिची शपथ घेऊन सांगतो आणि महालक्ष्मीची शपथ घेऊन सांगतो, तुमच्यासाठी नाही बोललो, फक्त ह्याच्यामध्ये जे राजकारण करतात आहे त्यांच्यासाठी बोललो. आणि खूप लवकर तुमच्या डोळ्यासमोर ते लोक येणार, त्यांचे असली चेहरे तुमच्या डोळ्यासमोर येणार, ही मी गॅरंटी देतो. परत एकदा सांगतो, पूर्ण कोल्हापूरबद्दल काहीच नाही. तुम्ही आपल्यात, तुमच्यासाठी सदैव मी आहे.